नमस्कार, मी श्वेता. साम टीव्हीच्या महाराष्ट्र कॉलिंग या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपलं भविष्य आपल्या हातात आहे असं आपण बरेच वेळा ऐकतो, मात्र हे खरं आहे. आपल्या हातावरील काही चिन्ह असतात जे आपलं आयुष्य, भविष्य याविषयी खूप काही सांगतात. अशाच 5 चिन्हांची माहिती आपण सुलक्षणी हात भाग 1 म्हणजे मागच्या भागात पाहिलं होतं. हाच विषय आता आज आपण पुढे नेणार आहोत आणि यासाठी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत स्टुडिओमध्ये आहेत सुप्रसिद्ध राज्य ज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी. सगळ्यात आधी आपण त्यांचं स्वागत करूयात. गुरुजी नमस्कार, स्वागत आहे.
साईराम आदेश.
आपण विषयाला सुरुवात करण्याआधी गुरुजींची ओळख मी आपल्याला करून देऊ इच्छिते. श्री माधव गुरुजी यांनी शुक्राचार्य astrology center delhi मार्फत त्यांनी ज्योतिषशास्त्रांचा विविध शाखांचा तब्बल 16 वर्षांचा अभ्यासक्रम पूर्ण करून राज्य ज्योतिष यांत्रिक ही पदवी संपादित केलेली आहे. एक गोष्ट आवर्जून नमूद करायची आहे ती म्हणजे हा प्रदीर्घ अभ्यासक्रम पूर्ण केलेले महाराष्ट्रामध्ये आजच्या घडीला फक्त 7 व्यक्ती आहेत आणि श्री माधव गुरुजी हे त्यापैकीच आहेत. श्री माधव गुरुजी हे रायगड जिल्ह्यातील असून त्यांच्या घराण्याला ज्योतिष विद्याशास्त्रांची 7 पिढ्यांची परंपरा आहे आणि श्री माधव गुरुजी हे 7वे वंशज असून हे कार्य आणि घराण्याची ज्योतिषशास्त्रांची परंपरा ते खूप छान पद्धतीने पुढे चालवतात. तसंच श्री माधव गुरुजी हे कायद्याचे पदवीधर सुद्धा आहेत. Pratibha astrology research centre हे पनवेल आणि दादर इथं असून श्री माधव गुरुजी या दोन्ही सेंटरमध्ये आपली सेवा पुरवत असतात. श्री माधव गुरुजी यांना भेटण्यासाठी आपण पनवेल या सेंटरवर दर सोमवार, मंगळवार आणि शुक्रवार या दिवशी तर प्रत्येक शनिवार आणि रविवारी शिवाजी पार्क दादर इथं गुरुजी यांना भेटू शकता. तसंच श्री माधव गुरुजी यांचं मार्गदर्शन आता आपल्याला पुण्यामध्ये सुद्धा मिळणार आहे. तर ज्यांना कोणाला गुरुजींना भेटायचं त्यांनी खाली जो क्रमांक दिलाय त्यावर नक्कीच संपर्क साधा आणि आपली अपॉइंटमेंट बुक करा. याशिवाय गिरनार यात्रा, दत्तपीठ, नर्मदा परिक्रमा, चारधाम यात्रा अशा धार्मिक यात्रा श्री माधव गुरुजी हे नियोजित करत असतात, तर आपण सुद्धा याचा लाभ घेऊ शकता. स्वतः श्री माधव गुरुजी यांच्यासोबत आध्यात्मिक साधनेसहित तुम्ही धार्मिक यात्रेचा लाभ घेऊ शकता. त्यासाठी सुद्धा खाली जो क्रमांक दिला त्यावर नक्कीच संपर्क साधा. गुरुजींचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे ते म्हणजे राधेय फाउंडेशन नावाची गुरुजींची बहुउद्देशीय ट्रस्ट आहे आणि गुरुजी यांचं शिक्षण क्षेत्रात मोठं योगदान आहे. बाबा इंटरनॅशनल नावाची CBSE school ही कर्जत इथं आहे आणि ते त्याचे प्रेसिडेंट सुद्धा आहेत. चला तर मग सुलक्षणी हात या विषयी आज आपण चर्चेला सुरुवात करणार आहोत. आज नेमकं कोणत्या चिन्हांविषयी गुरुजी तुम्ही आम्हाला माहिती देणार आहात याबद्दल सगळ्यांनाच उत्सुकता आहे.
आज मॅडम आपण जसं सुलक्षणी हात घेतलाय तर सुलक्षणी हाताची जी कन्सेप्ट आहे ती आपण मागच्या एपिसोडमध्येच क्लिअर केली की प्रत्येक माणसामध्ये स्वतःबद्दल खूप निगेटिव्हिटी असते. प्रत्येकाला असं वाटतं अरे मी खूप नकारात्मक आहे, किंवा तो ज्या वेळेला प्रतिभा astrologyमध्ये येतो किंवा मला सापेक्ष होतो त्याच्यावेळेला प्रत्येकाचं म्हणणं असतं की माझ्या बाबतीत ना खूप निगेटिव्ह होतं, प्रत्येक गोष्ट माझ्या बाबतीत निगेटिव्ह आहे, आणि जेणेकरून त्याची अशी धारणा झालेली असते की माझा पायगुणसुद्धा निगेटिव्ह आहे, सगळ्या ज्या गोष्टी घडतात त्या माझ्यामुळे घडत आहेत. तर मग अशा अवस्थेमध्ये astrology चं हे सर्वात पहिले मार्गदर्शन आहे की तुम्ही पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह हे लोकं ठरवणार नाही आहेत, तुम्ही स्वतः ठरवता यायला पाहिजे. आणि ते ठरवण्याकरता आपण हातावरच्या चिन्हांचा अभ्यास करायला घेतला आहे किंवा चिन्ह लोकांना सांगायला घेतले, चर्चेमध्ये घेतले. त्याचा प्रमुख उद्देश हाच आहे की तुम्हाला सर्वात पहिले हे कळू दे की हा साक्षी म्हणजे की हा भाव साक्षीभाव तुमच्याकडे असला पाहिजे किंवा हा पुरावा असला पाहिजे की तुम्ही पूर्णपणे पॉझिटिव्ह आहात. आणि ते पॉझिटिव्ह असण्याकरता आपण 5 चिन्ह पाठीमागच्या आठवड्यामध्ये घेतली. या आठवड्यामध्ये सुद्धा आपण 5 चिन्ह घेणार आहोत. माहिती नाही की या सगळ्यावरची माहिती सांगून याच एपिसोडमध्ये होईल का, आपण पाहिजे तर एपिसोड वाढवू, पण रेग्युलर त्या चिन्हांबद्दलची पूर्ण माहिती प्रत्येकाला देऊ. तर जसं पाठीमागच्या ह्याच्यात आपण 5 चिन्ह बघितलेली होती तशी याही भागामध्ये आपण 5 चिन्ह बघणार आहोत. आणि ही चिन्ह जी सांगतो ही 100% प्रत्येकाच्या हातावरती असतील, म्हणजे की प्रत्येकाच्या हातावरती चिन्ह असणार. त्यामुळे प्रेक्षकांनी स्वतःच्या हाताकडे व्यवस्थित लक्ष द्या, हाताला थोडीशी पावडर लावा की जेणेकरून ती चिन्ह स्पष्ट स्वरूपामध्ये मी सांगतो त्या ठिकाणी तुम्हाला लगेच लक्षात येतील. आणि जेंट्सनी राईट हँडवरती बघायचे, लेडीजनी लेफ्ट हँडवरती बघायचे, तुम्हाला आता माहिती झालं आहे. तर ह्या एपिसोडमध्ये आपण प्रामुख्याने एक मत्स्यचिन्ह म्हणजे मासा जो प्रत्येकाच्या हातावरती असतो त्याच्याबद्दल चर्चा करणार आहोत. दुसरं चिन्ह म्हणजे सर्पजीवाकृती की वाय शेपमध्ये किंवा वाय डिजिटमध्ये प्रत्येकाच्या वाय अल्फाबेटमध्ये प्रत्येकाच्या हातावरती चिन्ह असतं, त्या चिन्हाचा आपण विचार करणार आहोत. तिसरं एक चिन्ह असतं पतंग, की जे 100% तुमच्या हातावरती असणार म्हणजे तर त्या पतंगाचा आपण विचार करणार आहोत. चौथं जे चिन्ह आपण याच्यामध्ये विचारामध्ये घेणार आहोत ते फुल्या, म्हणजे की प्रत्येकाच्या हातावरती फुल्या फुल्या भरपूर असतात, तर त्या फुल्या म्हणजे की त्रिकोण ज्याला आपण याचं चिन्ह म्हणतो, गुणाकारात्मक चिन्ह म्हणतो, तसंच गुणाकारात्मक चिन्ह म्हणा किंवा फुल्ली म्हणा, त्या स्वरूपाचं चिन्ह जे आहे त्या चिन्हाचा आपण त्याच्यामध्ये विचार करणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की प्रत्येकाला माहिती असलेला विषय की सूर्यमौळी हात किंवा चंद्रमौळी हात असा पूर्णपणे हाताचा एक शेप असतो किंवा हातावरच्या रेषांचा एक म्हणजे की शेप असतो, त्यालासुद्धा चिन्हांकित महत्त्व आहे. तर या 5 चिन्हांबद्दल आज आपण पूर्णपणे चर्चा करणार आहोत. ती कशी तुमच्या आयुष्यामध्ये आहेत आणि म्हणजे की तुमच्या आयुष्यामध्ये किती पॉझिटिव्ह आहेत, त्याची हातावरती नक्की तुमच्या हातावरती कुठे आहेत, कुठल्या भागावरती आहेत आणि त्याच्याबद्दल तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला काय फायदा होणार आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला या भागामध्ये जाणून घ्यायच्या आहेत.
नक्कीच. आता आपले मला वाटतं प्रेक्षक सुद्धा हाताला पावडर लावून पुरुष उजवा आणि महिला डावा असे हात घेऊन मला वाटतं तयार आहेत. आता या सगळ्या चिन्हांच्या आपल्या मानवी आयुष्यावर काय परिणाम होतो हेही सांगा.
आज आहे ना मॅडम दुग्ध शर्करा योग आहे, म्हणजे की आज वसंत पंचमी आहे आणि वसंत पंचमीच्या दिवशी मला जर काही मार्गदर्शन करायला मिळते तर ही माझ्याकरता खूप सौभाग्याची म्हणजे की खूण आहे किंवा खूप सौभाग्याचा असा दिवस आहे. ह्याच्यामध्ये सर्वप्रथम सगळ्या आपल्या साम टीव्हीच्या प्रेक्षकांना आणि आता मला ऐकतायत त्या प्रत्येकाला वसंत पंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की वसंत पंचमी हा सरस्वतीचा मोठा सण आहे. त्याचबरोबर विठ्ठल रुक्मिणीचा विवाहसुद्धा त्याच दिवशी संपन्न झाला. त्याचबरोबर म्हणजे की याचा जो विवाह आहे शंकर आणि पार्वतीचा तो सुद्धा याच दिवशी संपन्न झाला. तर हा दिवस खूप मोठा आहे वसंत पंचमी आणि सरस्वती पूजन या दिवसामध्ये म्हणजे की खूप महत्त्वाचं असतं.
तर सरस्वतीच्या दिवशी विद्या दान करणं किंवा विद्येबद्दल काही आपण पूर्णपणे आकलन करून देणं हा सुद्धा एक सौभाग्याचा योग आहे जो आज माझ्या नशिबी आहे आणि तुम्ही सगळे ते जण स्वीकारताय तर तोही दिवस चांगला आहे. तर नीट लक्ष द्या, ही जर चिन्ह तुम्हाला समजली तर आयुष्यामध्ये तुम्ही भरपूर पॉझिटिव्ह होऊ शकता. तुमच्या आयुष्यामध्ये भरपूर काही गोष्टी तुम्हाला प्राप्त होऊ शकतात आणि जी गोष्ट तुम्हाला म्हणजे की तुमच्या लक्षातसुद्धा येत नाही आहे तीसुद्धा लक्षामध्ये या गोष्टीमुळे येऊ शकते. तर सर्वात पहिले आपण मत्स्यचिन्हाबद्दल जाणून घेऊया की मत्स्यचिन्ह नक्की हातावरती कुठे असतं. आता जेंट्स आहेत ते उजवा हात बघतील, लेडीज आहेत ते डावा हात बघतील. याच्यामध्ये पूर्णपणे ह्या बघा, ही जी आपली लाईफलाईन आहे म्हणजे जी शेवटची रेषा आहे, अंगठ्याच्या खालचा भाग हा जिथे संपतो तिथे तुमच्या हातावरती तुम्हाला हा पूर्णपणे मासा दिसेल. म्हणजे की इथे तुमचा हात संपतो तर या ठिकाणी दोन्ही रेषा मिळून मासा तुम्हाला दिसेल. आता माशाचं चित्र तुम्हाला माहिती आहे, त्याप्रमाणे पूर्ण मासा या ठिकाणी तुम्हाला दिसेल. ज्या माशाचं तोंड तुमचं हाताच्या दिशेने असेल, म्हणजे काही जणांच्या याच्यामध्ये मासा दिसेल त्याचं तोंड उघडं असेल, काहींच्या याच्यामध्ये मासा असेल त्याचं तोंड बंद असेल, पण माशाचं चिन्ह तुमच्या प्रत्येकाच्या हातावरती आहे. याला मत्स्यचिन्ह असं बोलतात. मासा एवढा आपण क्लिअर का बोलतोय की जेणेकरून तुमच्या ते लक्षात व्हावं. म्हणजे तुम्ही चिन्हाच्या शब्दात न अडकता प्रॉपरली चिन्ह त्यावरती हातावरती शोधा. लेडीज त्यांच्या डाव्या हातावरती शोधतील, जेंट्स त्यांच्या उजव्या हातावरती शोधतील. आणि अंगठ्याच्या खालचा भाग आणि ही रेषा जिथे संपते तिथे हे मत्स्यचिन्ह आहे. हे मत्स्यचिन्ह हातावरती असणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे प्रत्येकाच्या जीवनामध्ये प्रत्येकाला असं वाटत असतं की माझ्या जीवनामध्ये आकस्मिक धनलाभ आहे का, मला धनलाभ होईल का, मला अचानकपणे काही घबाड मिळेल का, मला लॉटरी लागेल का, मला कुठनं पैसे मिळतील किंवा मी धनवान होईन का, मी भाग्यवान आहे का, असे अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये असतात. म्हणजे आणि त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जवळजवळ आपली नकारात्मक असतात की आपल्याला कुठनं लॉटरी लागणार आहे किंवा आपण कुठे एवढे मोठे भाग्यवान असणार आहे, आपण कुठे राजा बनू शकतो किंवा आपण आयुष्यात काय माहीत श्रीमंत कधी बनू, इथे तर आपलं जीवन तर 20 वर्ष हप्ते भरण्यातच चाललेलं आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये तुम्ही असताना, अशा सगळ्या वर्तमानामध्ये असताना हा तुमच्याकरता एक खूप म्हणजे की असा एक गुड न्यूज म्हणा की जी तुमच्याकरता आहे की जर तुमच्या हातावरती मासा आहे तर 100% तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला आकस्मिक धनलाभ होणार, होणार म्हणजे होणारच तुम्हाला की 100% तो होईल. आता या मासाच्या चिन्हावरनं तुमच्या लक्षात येतं की जर त्याचं तोंड उघडं असेल तर तोंड उघडं असेल तर ते तुम्हाला मिळणार आहे, म्हणजे की तुम्ही ते कमवलेलं असेल किंवा तुमच्या नशिबाने तुम्हाला प्राप्त होणार आहे. जर माशाचं तोंड बंद असेल तर वडिलोपार्जित प्रॉपर्टीमधनं तुम्हाला प्राप्त होणार आहे. म्हणजे तुमच्या अगोदर किंवा तुमच्या बाजूने कोणीतरी मेहनत करेल आणि तुमच्या बाजूने मेहनत करून तुम्ही पुढे आहात म्हणून तुमच्या हातामध्ये ते धन येईल, तुम्हाला त्याच्याकरता काय करावं लागणार नाही. आणि जर या माशाचं तोंड उघडं असेल तर 100% तुम्हाला मेहनत करायची किंवा तुमच्या नशिबामध्ये हा योग आहे आणि ते तुम्हाला प्राप्त होईल. बाकी मासा तुमच्या हातावरती आहे तर तुमच्या स्वकर्तृत्वावर नाही तर तुमच्या म्हणजे वडिलोपार्जित प्रॉपर्टीवर किंवा वडिलोपार्जित पारंपरिक तुमच्या पुण्याईवरती तुम्हाला ती गोष्ट प्राप्त होईल, पण प्राप्त होईल एवढं नक्की. आता हा मासा आहे ना, हा तीन गोष्टी क्लिअर करतो. एक क्लिअर करतो म्हणजे की लाभ होणार आहे तो कशा स्वरूपामध्ये होणार आहे. एक लाभ असतो हा पूर्णपणे प्रॉपर्टी स्वरूपामध्ये असतो की त्याच्यामध्ये प्रॉपर्टी तुम्हाला मिळते. दुसरा लाभ असतो तो आर्थिक स्वरूपामध्ये असतो, डायरेक्ट कॅश तुम्हाला मिळते, लक्ष्मी तुमच्या दारामध्ये येते, तुम्ही लक्ष्मीवान होता. आणि तिसरा जो असतो त्या तिसऱ्या ह्याच्यामध्ये या दोन्ही गोष्टी नसतात, म्हणजे की लक्ष्मी पण याच्यामध्ये नसते आणि याच्यामध्ये प्रॉपर्टी पण नसते, ह्याच्यामध्ये प्रतिभा असते. कधी कधी एखाद्या माणसाची प्रतिभा इतकी उंचावली जाते, त्याचं समाजामध्ये स्थान इतकं मोठं होतं की त्याच्यापुढे लक्ष्मी किंवा त्याच्यापुढे प्रॉपर्टी हा काही भागच राहणार नाही, म्हणजे की हा राहतच नाही, की त्याचं स्थान इतकं मोठं होतं की त्याची प्रॉपर्टी कोणी बघायला जात नाही आणि कोणी विचारायला जात नाही आणि प्रत्यक्षात त्या स्थानावरती प्राप्ती झाल्यानंतर तेवढी मोठी प्रॉपर्टी आपोआप बनली जाते, तेवढी लक्ष्मी तुमच्याकडे आपोआप येते, तुम्ही लक्ष्मीपुत्र म्हणून ओळखले जाता आणि साक्षात त्याप्रमाणेच तुमचं राहणीमान होतं. आता हा जर हातावरती मासा पूर्णपणे तुमच्या अवेलेबल आहे तर या मत्स्यांकित चिन्हाने एवढं क्लिअर झालं की तुम्ही भाग्यवान आहात. दुसरी गोष्ट की तुम्ही करोडपती तर निश्चित होणार आहात, तुम्ही प्रॉपर्टी स्वरूपामध्ये पुढे जाऊ शकता. जर माशाचं तोंड उघडं आहे तर तुम्हाला स्वतःच्या ह्याच्यामध्ये हा आकस्मिक धनलाभ होऊ शकतो आणि माशाचं तोंड बंद आहे तर तुमच्या वडिलोपार्जित प्रॉपर्टीमधनं हा तुम्हाला पूर्णपणे भाग मिळू शकतो. आता याच्यामध्ये सांगायचं झालं तर जसं एक म्हणजे की 52, 51, 52मध्ये एज असलेले काका माझ्याकडे आले आणि त्यांच्या आयुष्यामध्ये हेच वर्तमानामध्ये चाललेलं होतं की त्यांनी एक घर घेण्याकरता कर्ज काढलेलं होतं, ते कर्ज फेड करत होते वगैरे आणि त्यावेळेला त्याच्यातून या कर्जातून मी बाहेर पडेन की नाही, मी ज्यावेळेला रिटायर होईन त्याच्यापुढे माझं फ्युचर काय असेल, माझी स्वतःची गावाकडे घर बांधायची इच्छा आहे ते पण काय माहिती मला जमीन मिळेल की नाही वगैरे, असे सगळे प्रश्न त्यांच्याकडे होते आणि ते या बाबतीत निगेटिव्ह होते की मला याच्यामधलं काही प्राप्ती होणार नाही, पहिलं तर बघू की माझ्या हातावर आहे का. आणि मी ज्यावेळेला हातावरती त्यांना मत्स्यचिन्ह दाखवलं त्याच्या वेळेला ते खूप खुश झाले की अरे माझ्या हातावरती मासा आहे आणि मग जर एवढं माझं भविष्य आहे, मी त्याच्यामध्ये सांगितलं की माशाचं तोंड बंद आहे, म्हणजे तुम्हाला काही करावं लागणार नाही, तुमच्या कर्तृत्वावर हाच फक्त तुमचा जो 2 BHK flat झाला आहे आणि त्याचं कर्ज तुम्ही फेडू शकाल, पण तुमची वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे आणि त्याच्यामधनं तुम्हाला भाग मिळेल. त्याच्यावर ते म्हटले की गुरुजी मला खूप समाधान वाटलं म्हणजे की मी करोडपती होणार आहे किंवा या सगळ्या गोष्टीचा, पण मी प्रामाणिकपणे सांगतो अशी कुठलीही प्रॉपर्टी माझ्या तरी माहितीमध्ये नाही आहे म्हणून. आणि मी म्हटलं की ठीक आहे, भविष्य आहे, आता तुम्हाला कदाचित पटणार नाही, पुढे ती गोष्ट पटेल तुम्हाला, पण हा कालावधी आता लागू नये, कारण या मत्स्यचिन्हाच्या आकृतीवरनं किंवा त्याच्या हातावरच्या स्थानावरनं आम्ही निश्चितपणे तुम्हाला सांगू शकतो की हे नक्की एक्झॅक्टली काळ कधी आहे. म्हणजे मिळणार तर 100% आहे, पण आयुष्यातल्या कुठल्या टप्प्यावरती मिळेल ते जास्त इम्पॉर्टंट आहे, ते तुम्हाला astrology मध्ये माहिती पडू शकतं. तुम्हाला आता एवढंच माहिती करून घ्यायचं की तुमच्या हातावरती मासा आहे ना, तर वसंत पंचमीच्या दिवशी एवढा संकल्प नक्की आहे की तुम्ही करोडपती होणार, तुमची प्रॉपर्टी असणार आणि तुम्ही भाग्यवान आहे. मग तुमच्या नक्की कुठल्या वर्षी हे सगळं तुम्हाला प्राप्त होईल हे तुम्हाला astrology मधनं जाणून घ्यायला पाहिजे. आणि मग काकांना सांगितलं, काका गेले आणि मग त्या गोष्टीमध्ये पूर्ण पॉझिटिव्ह राहिले आणि त्याच आठवड्यामध्ये त्यांचं गावाकडे जाणं झालं. तिकडे गावाला त्यांचं काही गावदेवीचे म्हणजे प्राणप्रतिष्ठा होती आणि त्यांचे जे काका किंवा त्यांचे जे तिकडचे गावाकडचे लोक होते त्यांनी त्याच्यात अग्रेसर भाग घेतलेला म्हणून अख्ख्या कुटुंबाला बोलवलेलं होतं. आणि ज्यावेळेला तिथे गेले त्यावेळेला त्याच्या वडिलांचे जे मोठे भाऊ होते त्यांनी सांगितलं की अशी अशी आपली पूर्ण वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे जी माझ्या वडिलांच्या नावावरती आहे, आता मी सगळ्या भावांची नावं लावलेली आहेत, मी त्याच्यामध्ये आता एकटाच राहिलो आहे, बाकी तिन्ही भाऊ गेले, तर माझी आता इच्छा आहे की तुम्ही हे चौघांनी डिवाईड करून घ्या, प्रत्येकाने आपापली वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे ती घ्या, मी आता किती दिवस सांभाळत बसू. आणि मग एक आठवडा त्यांनी राहून घेऊन रीतसर प्रत्येकाच्या नावावर करून दिली. आता बाकीचे जे भाऊ होते ते म्हणले आमचं काही गावाकडे येणं होणार नाही म्हणून त्यांनी ती प्रॉपर्टी विकून टाकली, पण काकांनी मात्र ती प्रॉपर्टी ठेवली की वडिलोपार्जित प्रॉपर्टी आणि मला मिळाली आणि माझ्या हातावरती मासा आहे तर मला निश्चितपणे काहीतरी करायला पाहिजे. पुढे चांगलं हे बघून त्यांनी त्या ठिकाणी प्लॉटिंग केलं आणि हॉटेल करता तो प्लॉट भाड्याने दिला. आज 1.5 लाख रुपये त्यांना भाडं येते. म्हणजे की आज या गोष्टीला 2 वर्षानंतर ज्यावेळेला त्यांची भेट झाली त्यावेळेला ते मला म्हणले की मासा फळाला आला बरं का, मासा आता आपल्याला म्हणजे की दर महिन्याला 1.5 लाख रुपये देतोय. तर मला पण ऐकून खूप आनंद वाटला आणि असं मासाचं चिन्ह तुमच्याही हातावरती आहे, तुम्हीही दर महिन्याला लाखामध्ये खेळावं अशी माझी इच्छा आहे. फक्त जसं काका astrology मध्ये आले तसे तुम्ही एकदा astrology मध्ये या, तुमची स्वतःची ओळख करून घ्या. सकारात्मक तर तुम्ही व्हालच, पण आयुष्यामध्ये नक्की करोडपती कुठले कधी होणार, कुठल्या दिवशी होणार ते मी निश्चितपणे तुम्हाला सांगू शकेन.
नक्कीच. आता मासा आणि ही विविध चिन्ह जर हातावर नसतील तर काय, हा प्रश्न तुम्हाला सुद्धा पडला असेल ना? या प्रश्नाचं उत्तर आपण ब्रेक नंतर जाणून घेऊयात. कुठे जाऊ नका, पाहत राहा महाराष्ट्र कॉलिंग. ब्रेक नंतर आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुलक्षणी हात याविषयी आपण जाणून घेतो आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत सुप्रसिद्ध राज्य ज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी. तर गुरुजी, आपण मत्स्य चिन्हाविषयी जाणून घेतलं, आणखीन वेगवेगळ्या चिन्हांविषयी माहिती सांगाल का?
बिलकुल, आज आपण त्याच्यामध्ये 5 चिन्ह घेणार आहोत आणि आजची चिन्ह खूप महत्त्वाची आहेत. आणि घेताना ही पहिली चिन्ह आपण याच्याकरता घेतलीत की सगळ्यांना माहिती पडावं की आपल्या हातावर चिन्ह आहेत, म्हणजे आपण तुम्ही त्या सकारात्मकतामध्ये नक्की 100% आहात. आता याच्यामध्ये दुसरं चिन्ह त्याच्यापुढे आपण सांगितलेलं की सर्पजीवा, म्हणजे सर्पजीवा म्हणजे तुमच्या लक्षात येईल की सापाची जीभ. आता सापाची जीभ तुम्ही बारकाईने तुमच्या डोळ्यासमोर आणली तर ती अशी सलग पुढे येते आणि मग दोन भागामध्ये विभागली जाते. म्हणजे इंग्लिशमध्ये जे वाय अल्फाबेट आहे ते वाय अल्फाबेट तुम्हाला तुमच्या हातावरती बघायचं आहे. पुन्हा लेडीज आहेत ते त्यांच्या लेफ्ट हँडवरती बघतील, जेंट्स आहेत ते त्यांच्या राईट हँडवरती बघतील. याच्यामध्ये बरोबर आता जिथे तुम्ही मत्स्यचिन्ह बघितलं ना त्याच्या अपोजिट अँगलला बघायचं, म्हणजे जिथे हात संपतो तिथे तुमची रेषा संपेल आणि ती रेषा तुमची वायमध्ये डिवाइड होईल. म्हणजे तिथे सर्पजीवा तुम्हाला पूर्णपणे दिसेल, म्हणजे की इथे सर्पजीवा आपल्या हातावरती आहे. समजा इथे तुमच्या अवेलेबल नसेल तर ही जी रेषा जिथे संपते ती पण तुमची सर्पजीवा झालेली असेल. समजा ह्याही रेषेवर नसेल तर ह्या रेषेवरती बघा की इथे सुद्धा एंडला ती सर्पजीवांकृत झालेली असेल. म्हणजे जे इंग्लिशमध्ये वाय अल्फाबेट आहे ते वाय अल्फाबेट तुम्हाला पूर्णपणे दिसेल. आता याचं असं वैशिष्ट्य आहे की वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही कर्मप्रधान आहात, म्हणजे की तुम्ही सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की आयुष्यामध्ये कर्म 100% करताय म्हणजे, आणि ते कर्म करत असताना प्रत्येकाला माहिती असतं की आपण एक श्लोक कायम ऐकतो आणि प्रत्येक ठिकाणी मोठे मोठे लोक आपल्याला तो ऐकवतात की कर्मण्येवा हितारस्य मांग फलेषु कदाचना, म्हणजे कर्म करत राहावं पण फळाची अपेक्षा करू नये, फळ आपल्याला मिळेलच वगैरे वगैरे सगळं त्याच्यावरचं तुम्हाला माहिती आहे, तुम्ही सगळेजण सज्ञान आहात. परंतु कर्म करत असताना हे कलियुग आहे, या कलियुगामध्ये कर्म करत असताना निश्चित आपल्याला प्राप्ती व्हायला पाहिजे हा प्रमुख उद्देश आहे. मग हे कर्म होत असताना ना ही तुमची कर्मगती दाखवते पूर्णपणे. प्रत्येकाला एक विषय म्हणजे की astrology मध्ये खूप ऐकून आहे की तुम्ही ज्या वेळेला astrology मध्ये कधी गेला असेल किंवा याच्या अगोदर तुम्ही जाणून घेतलं असेल किंवा तुमची पत्रिका बघितली असेल तर पत्रिकेमध्ये एक वाक्य लिहिलं असेल की तुमच्या पाठीमागे पितृपीडा आहे. आणि मग पितृपीडा नक्की तुम्हाला आहे तर मग काय आहे, तुम्हाला काळसर्प योग आहे, अर्ध काळसर्प योग आहे, तुमच्या पत्रिकेमध्ये असं आहे तसं आहे, त्याची तुम्हाला काळसर्प शांती करायला पाहिजे, नारायण नागबळी करायला पाहिजे वगैरे वगैरे सगळे विषय तुम्ही ऐकले असतील. मग तुमच्या हातावरनं कळेल का की खरंच तुम्हाला पितृपीडा आहे का?
तर हे जर वाय चिन्ह म्हणजे हे वाय अल्फाबेट तुमच्या हातावरती आहे तर याचा पॉझिटिव्ह मार्क आहे की तुम्ही कर्मवादी आहात, तुम्ही 100% कर्म करताय, पण हे कर्म करत असताना तुमच्या पाठीमागे पितृपीडा आहे. आता पितृपीडा तुमच्या पाठीमागे असतानाही दोन स्वरूपाची असेल. आपण कर्माच्या सिद्धांतावरती बोलतो, आपण astrology मध्ये सर्वात जास्त म्हणजे की भार देतो की आपण सिद्धांतावरती सांगतो की astrology हे पूर्णपणे सिद्धांताचं शास्त्र आहे. एक वेळ अनुभव चुकीचा होऊ शकतो पण सिद्धांत कधी चुकीचा होऊ शकत नाही. तर सिद्धांत असं सांगतो की ज्यावेळेला सर्पजीवाकृती आहे तर होय 100% तुम्हाला पितृपीडा आहे. मग ही पितृपीडा दोन गोष्टींमध्ये असते. एक पितृपीडा म्हणजे ज्या वंशामध्ये तुम्ही जन्माला आलात त्या वंशामधले काही पित्र म्हणजे तुमच्या आजोबा वडिलांचे वडील, त्यांचे वडील वगैरे ज्या कुळामध्ये तुम्ही आलेला आहात त्या कुळामध्ये कोणीतरी अतृप्त आहेत किंवा त्या कुळामध्ये कुणाचे व्यवस्थित संस्कार झालेले नाही, त्यांना गती मिळालेली नाही आणि त्यांची तुमच्याकडनं अपेक्षा आहे आणि त्यांची तुमच्याकडनं अपेक्षा असल्यामुळे ही पितृपीडा तुमच्या कामामध्ये येते, आड येते. दुसरं एक येतं की तुम्ही जसे वंश परंपरागत आलायत तसं तुमचा आत्माने हे पूर्णपणे धारण केलं, म्हणजे तुमचा आत्मा ज्याच्यामध्ये आलं आहे आणि या स्वरूपातलं शरीर तुम्ही धारण केलं आहे आणि या शरीराने तुम्ही या सगळ्यांचे नातेवाईक झालेला आहात. परंतु हा आत्मा तिकडनं आलेला असताना त्या आत्म्याला लागून काही पीडासुद्धा तुमच्याकडे आलेला असेल, ज्याला आपण कर्मबाधा म्हणतो. तर हा कर्मदोष तुमच्या हातावरती दाखवतो की निश्चित स्वरूपामध्ये कर्मदोष तुमच्या हातावरती आहे. मग इथे जरी तुमच्या लाईफ लाईनला म्हणजे तुमच्या जीवनरेषेबरोबर जरी वाय होत असेल, सर्पजीवा होत असेल, तर तुमच्या पाठीमागे कर्मदोष कुठला आहे किंवा तुमच्या पाठीमागे कुठली पितृपीडा आहे, त्याच्याकरता तुम्हाला काय उपाय करायला पाहिजे, त्याच्याने तुम्हाला काय त्रास होतील ते जाणून घ्यावं लागेल. सेकंड थिंगमध्ये तुम्ही बघितलं तर सेकंड थिंगमध्ये हातावरती तुमच्या या रेषेवरती असेल तरी ती कर्मदोषामध्ये असेल आणि कर्मदोष कुठल्या स्वरूपाचा आहे तो तुम्हाला प्राप्त करून माहिती करून घ्यावा लागेल. आणि या रेषेवर असेल तरी त्याचप्रमाणे आहे की तुमची कर्मगती किंवा तुमचं पितृपीडा ही नक्की तुमच्या पाठीमागे काय आहे ती शो ऑफ होते. आता याच्यामध्ये असं असतं ना की आपण सगळेजण खूप मेहनती आहोत. मी सांगितलं की तुम्ही कर्मवादी आहात आणि आपण निश्चितपणे काम करत असतो. तुम्ही सगळेजण मेहनती आहात, सगळेजण काम करता आणि प्रत्येकाचा उद्देश हेच असतो की त्याच्यामधनं आपल्याला काहीतरी प्राप्त व्हावं, ॲटलिस्ट आपण खाऊन पिऊन सुखी व्हावं किंवा जे काही आपल्याला लागेल तेवढं धन आपल्याकडे असावं. परंतु ती अपेक्षा पूर्ती होत नाही. बघा, आपण लक्षाच्या खूप जवळ असतो पण प्रत्येक वेळेला असं असतं की आता स्वर्ग दोन बोटावरती आहे, पण ते दोन बोटाचं अंतर काही कमी होत नाही. खूप मेहनत तुम्ही करता, ऐन मोमेंटला तुमची प्रमोशनला फाईल जाते, तुम्ही वाट बघता की उद्या प्रमोशन होईल आणि मग असं कळलं जातं की नाही, सिनियरिटीप्रमाणे विचार केला तर ते त्यांना मिळालं, म्हणजे तुम्ही केलेलं कार्य त्या कार्यावरती पूर्णपणे पाणी पडलं, अरे तो काहीच काम करत नाही पण सिनियरिटीने त्याला मिळालं. मग अशा वेळेला तुम्ही दुःखी होता पूर्णपणे आणि मग त्यावेळेला तुम्ही तुमच्या कर्माला दोष देता. तर तुमचं कर्म चांगलं आहे, तुम्ही कर्म चांगलं करताय, तुम्ही मेहनत करताय, तुम्ही मेहनती आहात, तुम्ही कर्मवादी आहात आणि सगळं कार्य करत असताना पण ज्यावेळेला तुम्हाला यश मिळत नाही तर कुठेतरी तुम्हाला मान्य करावं लागेल की तुमच्यापुढे काय ना काय पीडा आहे, तुमच्या मागे काय ना काय कर्माचा दोष आहे. मग तोच दोष तुमच्या हातावरती पूर्णपणे या ठिकाणी लोकेट होतो आणि त्याबद्दल तुम्ही जाणून घेतलं आणि त्या कर्मदोषाबद्दलचे जे काही उपाययोजना आहेत ते तुम्ही केले तर निश्चितपणे तुमच्या कामातले स्पीड ब्रेकर कमी होतील. म्हणजे बघा, दोन गोष्टी सातत्याने आहेत की तुम्ही सगळेजण प्रयत्न करताय पण तुमच्या प्रत्येकाच्या कामामध्ये डिले होतोय, हे तुम्हाला मान्य करावं लागेल की माझं काम वेळेमध्ये होत नाही. दुसरं तुम्ही म्हणाल की वेळेमध्ये होत नाही ते तर सोडा गुरुजी, पण 100% पूर्ण पण होत नाही. म्हणजे एखादं काम 80% होतं, 20% अपूर्ण राहतं, 70% होतं, 30% अपूर्ण राहतं किंवा 90% पण होतं, पण जे 10% अपूर्ण राहतं ना ते पुढच्या लाईफमध्ये माझ्या पूर्णच होत नाही. थोडक्यात काय की ते अपूर्ण राहतं. मग ते अपूर्ण राहतं ते या कर्मदोषामुळे राहतं. हे चिन्ह ते शो ऑफ करतं की तुम्ही कर्मवादी आहात, तुम्ही पॉझिटिव्ह आहात, परंतु हे दोष तुमच्यावरती आहेत आणि या दोष तुम्हाला अडथळे होते. तुम्ही त्या दोषावरती जर उपाययोजना केल्यात तर 100% तुम्ही याच्यातून पार होऊ शकता. मग याच्यानंतरच्या प्रवासामध्ये आपण तिसऱ्या चिन्हाकडे वळू शकतो. तिसरं चिन्ह जे आपल्यावरती आहे ते पतंगाचं चिन्ह आहे की पतंग तुमच्या हातावरती आहे. मग हा पतंग कुठे बघायचा आहे तर पुन्हा लेडीजनी लेफ्ट हँडला, जेंट्सनी राईट हँडला. याच्यामध्ये बघा हा जो भाग आहे पूर्णपणे म्हणजे अंगठ्याच्या खालचा भाग, म्हणजे तुमची जीवनरेषा म्हणजे शेवटची जी रेषा आहे आणि तुमचा अंगठा ह्याच्यामधला जेवढा पोर्शन आहे ना, या पोर्शनवरती तुम्हाला पूर्णपणे पतंगाचं चिन्ह तुमच्या हातावरती भेटेल. तुम्हाला फक्त डोळ्यापुढे पतंग आणायचं आहे आणि पतंग तुम्हाला बघायचं आहे. पुन्हा एकदा जेंट्सनी राईट हँडवरती बघा, लेडीजनी लेफ्ट हँडवरती बघा, तुमच्या या भागामध्ये पूर्णपणे पतंगाचं चिन्ह आहे. हे पतंगाचं चिन्ह तुम्हाला पूर्णपणे पद प्राप्त करून देणार आहे. हे पतंगाचं चिन्ह पूर्णपणे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला एखाद्या गोष्टीमध्ये प्रतिभा, एखाद्या ठिकाणी उंची हे प्राप्त करून देणार आहे. मग तुम्ही समाजसेवेमध्ये असाल, समाजामध्ये असाल तर समाजामध्ये तुमची पत वाढेल. तुम्ही ऑफिसमध्ये असाल तर ऑफिसमध्ये तुम्हाला प्रमोशन मिळेल, चांगला हुद्दा तुम्हाला प्राप्त होईल. तुम्ही ज्या ठिकाणी म्हणजे की एक क्लर्क म्हणून असाल तर त्या ठिकाणी तुम्ही बॉस म्हणून पण जाऊ शकता, तुम्ही ऑफिस पूर्णपणे होल्ड पण करू शकता. ही सगळी पोझिशन तुमच्यावरती येते. किंवा एखादा बिझनेसमन असेल तर बिझनेसमन त्याच्यामध्ये त्या बिझनेसचं स्वरूप वाढवू शकतो, कार्य वाढवू शकतो आणि त्या ठिकाणी आपली पत वाढवू शकतो पूर्णपणे. शेवटी पत म्हणजे की गुडविल हा पार्ट सगळ्या ठिकाणी असतो, समाजामध्ये पण असतो, व्यवहारामध्ये पण असतो, घरामध्ये पण असतो, प्रपंचामध्ये पण असतो आणि तुमच्या पूर्णपणे संसारामध्ये पण असतो. तर ही पत तुमची किती आहे? आता पतंग जर बघितला तर पतंग हवेमध्ये बदलत राहतो. एक उंची पतंगाने गाठलेली असते आणि त्या ह्याच्यावरती तो पूर्णपणे कधी स्थिर असतो, कधी खाली येतो, कधी वरती येतो. मग आयुष्यामध्ये कुठे कलंक लागेल का? माझ्या पतला कुठे धक्का लागू शकतो का? धक्का लागू शकला तर कुठल्या गोष्टीमुळे लागू शकतो आणि कुठल्या क्षेत्रामध्ये मी माझी उंची वाढवू शकतो, हे तुम्हाला या पतंगावरनं पूर्णपणे जाणून घेता येईल की हे क्षेत्र मला पूर्णपणे लकी आहे, या क्षेत्रामध्ये मी मेहनत घेतली तर त्या क्षेत्रामध्ये जाऊन मी माझी पत वाढवू शकतो. एकदा तुमची पत वाढली, तुमची प्रतिभा वाढली की तुमच्याकडे ज्ञानसुद्धा वाढलेलं असतं, तुमच्याकडे लक्ष्मी पण वाढलेली असते. ते पतंगाचं चिन्ह खूप इम्पॉर्टंट आहे आणि मी 100% खात्रीने सांगतो तुमच्या सगळ्यांच्या हातावरती ते आहे. म्हणजे का तर मला एवढा अभ्यास आहे आणि मी मुद्दाम तीच सगळी म्हणजे की चिन्ह आहेत ती पहिली घेतलेली आहेत. या 10 चिन्ह जी मी सांगणार आहे त्या 10च्या 10 चिन्ह तुमच्या हातावरती 100% आहेत आणि तुम्हाला मिळत नसेल तर तुम्ही पावडर लावा, शोधा, तुम्ही ऑनलाईन मला कॉन्टॅक्ट करा किंवा प्रत्यक्षामध्ये येऊन भेटा, मी ते चिन्ह तुम्हाला दाखवेन. एकदा ते चिन्ह समजले की तुम्ही पॉझिटिव्ह व्हाल की माझं काम सोपं झालं आणि पुढे कर्माचा सिद्धांत आहे तुमच्या आयुष्यामध्ये लागू पडेलच आणि निश्चितपणे तुम्ही पूर्णपणे सकारात्मक तर व्हालच, पण त्याच्याबरोबर यशस्वी पण व्हाल.
नक्कीच, खरं तर अशा पद्धतीने तुम्ही चिन्हांची माहिती दिली, पण समजा ही चिन्ह जर आपल्या हातावर नसतील तर याविषयी खरं तर खूप मोठं विस्तृत खरं तर याचं जे काही एक्सप्लेनेशन असणार आहे. पण गुरुजी मला वाटतं तुम्ही तुमच्या यूट्यूब चॅनलवर लवकरच हा व्हिडिओ करणार आहात असं तुम्ही मला मगाशी ब्रेकमध्ये सांगितलं, त्यामुळे आपल्या प्रेक्षकांना तुम्ही घाबरू नका, ही चिन्ह सापडली नाही तर प्रत्यक्ष गुरुजींना कॉन्टॅक्ट करा.
येस,
शिवाय यूट्यूब चॅनलला त्यांचा हा व्हिडिओ सुद्धा विस्तृत तुमच्यासाठी ते नक्कीच टाकणार आहेत. तर गुरुजी खरंच तुम्ही इथे आलात, खूप छान वाटलं आणि पुण्याला सुद्धा गुरुजींना भेटा 25, 26, 27 फेब्रुवारीला. तर या एपिसोडमध्ये वेळ झाली गुरुजी खरंच इथेच थांबण्याची. आपण सगळ्यांना मनापासून धन्यवाद देऊयात की तुम्ही इथे आलात. मनापासून धन्यवाद.
साईराम आप सबकी भले करे, गुरु गोरक्षनाथ आप सबकी भले, आप सबका जीवन मंगलमय हो. ओम साईराम.
यानंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण कुठेही जाऊ नका, पाहत रहा साम टीव्ही.